नमस्कार मित्रांनो, आम्ही या व्हिडिओतून आपल्यांना अशा काही खास महिला कलाकारांची माहिती आपणास देणार आहोत ज्यांनी आपल्या आयुष्यात खूप खडतर प्रवासाला सामोरे गेले. चित्रपटसृष्टीशी निगडीत असलेल्या या महिलांच्या पतींचे अकाली निधन झाले, मात्र खचून न जाता अत्यंत धीराने त्या परिस्थितीचा सामना केला आणि मुलांचे संगोपनही केले. शुभांगी गोखले. मराठी सृष्टीतील प्रसिद्ध नवरा बायकोची जोडी म्हणजे शुभांगी गोखले आणि मोहन गोखले. त्यांना सखी नावाची मुलगी आहे. मात्र लग्नाच्या काही वर्षानंतर मोहन यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यावेळी त्यांची मुलगी फक्त 6 वर्षांची होती. हा काळ शुभांगीसाठी खूप कठीण होता, पण स्वतःला सावरत त्यांनी चित्रपट, नाटक, मालिका या क्षेत्रात काम करत त्यांनी त्यांच्या मुलीचं संगोपन केलं. आता त्यांची मुलगी सखी मोठी झाली असून अभिनय क्षेत्रात आपलं नाव कमावत आहे. प्रिया बेर्डे. प्रिया बेर्डे आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांचं लव्ह मॅरेज आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पहिल्या पत्नीचं निधन झालं. लक्ष्मीकांत आणि प्रिया यांना स्वानंदी नावाची मुलगी आहे. मात्र काही वर्षानंतर लक्ष्मीकांत बेर्डे यांचा मृत्यू झाला. स्वानंदी आणि त्यांचा मुलगा लहान होता. त्या दोघांची जबाबदारी प्रिया यांच्यावरती पडली. त्यांनी खचून न जाता दोन्ही मुलांचा सांभाळ केला. आता अभिनय आणि स्वानंदी दोघंही अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. शांभवी हर्डीकर. अभिनेते जयराम हर्डीकर यांचे लग्न शांभवी हर्डीकर यांच्यासोबत झाले होते. समित्रा आणि संजदा नावाच्या दोन मुली आहे. जयराम एका नाटकाच्या निमित्ताने दौऱ्यावर गेले होते. तिथेच त्यांच्या बसला आग लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्यानंतर शांभवी यांनी एकटीनेच दोन्ही मुलींचा सांभाळ केला. त्यातील संजदा ही एक अभिनेत्री आहे. आता दोन्ही मुलींची लग्न झाली असून त्या आपापल्या क्षेत्रात नाव कमावत आहे. नीता जोग. अभिनेते संजय जोग यांची ॲडव्होकेट नीता जोग यांच्याशी लग्न झालेलं आहे. या दोघांना रणजित नावाचा मुलगा आहे आणि नताशा नावाची मुलगी आहे. वयाच्या 40व्या वर्षीच संजय जोग यांचा अत्यंत वेदनादायक मृत्यू झाला. त्यांना लिव्हर सिरोसिस हा आजार झाला होता. जेव्हा त्यांचा मृत्यू झाला तेव्हा त्यांचा मुलगा फक्त 10 वर्षाचा होता. नताशा आणि रणजित यांना नीता जोग यांनी एकटीनेच सांभाळ करून त्यांचे संगोपन केले. रणजित हा अभिनेता असून तो मागील 15 वर्षापासून अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. रणजित हा देखील आपल्या वडिलांप्रमाणे अभिनय क्षेत्रामध्ये नाव कमावत आहे. शमा देशपांडे. मराठी सृष्टीतील विनोदाचा राजा म्हणजे राजा गोसावी. त्यांच्या अभिनयाचा वारसा त्यांची मुलगी शमा देशपांडे पुढे नेत आहे. शमा देशपांडे यांनी तरुण वयातच किरण देशपांडे या तरुणासोबत लग्न केले. त्यांना 2 मुली झाल्या.
पण काही वर्षानंतरच व्यसनामुळे किरण देशपांडे यांचे निधन झाले. त्यावेळी घर चालविण्यासाठी शमा देशपांडे या अभिनयाकडे वळाल्या. मुलींचे पालनपोषण त्यांनी एकटीनेच केले. कालांतराने त्यांनी अभिनेते साई यांच्याशी लग्न केले. त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलींचे लग्न केले. निर्मिती सावंत. मराठी चित्रपटसृष्टीतील कॉमेडी क्वीन म्हणून निर्मिती यांना ओळखलं जातं. अभिनेते महेश सावंत यांच्याशी त्यांचे लग्न झाले होते. पुढे त्यांना अभिनय नावाचा मुलगा झाला. मात्र त्यांच्या सुखी संसाराला नजर लागली. काही वर्षानंतर महेश यांचे निधन झाले. त्यांच्यासाठी हा मोठा धक्का होता. मात्र त्या खचल्या नाही आणि धीराने वाईट काळाचा सामना केला. एकीकडे आपले करिअर सांभाळत मुलाचे संगोपन केले. त्यांचा मुलगा अभिनय सावंत देखील मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेता आहे. शांतिप्रिया. 1999मध्ये सिद्धार्थ रे यांनी अभिनेत्री शांतिप्रियाशी लग्न केलं. शांतिप्रिया आणि सिद्धार्थ हे खूप वर्षे एकमेकांना डेट करत होते. या दोघांना पुढे शुभम आणि शिष्या ही दोन मुले झाली. मात्र त्यांचा हा सुखी संसार फार काळ टिकला नाही. वयाच्या 40व्या वर्षी सिद्धार्थ यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. त्यांनी एकटीने दोन्ही मुलांचा सांभाळ केला आणि त्या मुलांनी करिअर म्हणून कला क्षेत्राला निवडलं. चारुशीला साबळे. गंमत जम्मत या सिनेमामुळे चारुशीलाला महाराष्ट्राच्या घराघरात लोकप्रियता मिळाली. त्यांनी अजित वच्छानी यांच्याशी प्रेमविवाह केला. पुढे त्यांना योहाना आणि त्रिशाला या दोन मुली झाल्या. पुढे काही वर्षाने अजित यांचे दीर्घ आजाराने निधन झाले. त्यानंतर दोन्ही मुलींची जबाबदारी त्यांच्यावर आली. आपले दुःख मागे ठेवत त्यांनी दोन्ही मुलींचा सांभाळ केला. आता दोन्ही मुली मोठी झाली असून त्या आपल्या वैयक्तिक आयुष्यात चांगल्या प्रकारे राहत आहे. नीना कुलकर्णी. सिनेमा, नाटक, मालिका, वेब सिरीज या क्षेत्रांमध्ये काम करणाऱ्या अभिनेत्री म्हणजे नीना कुलकर्णी. नीना कुलकर्णी यांनी अभिनेते दिलीप कुलकर्णी यांच्याशी लग्न केले. त्यांना सोहा आणि दिविश नावाची मुलं झाली. मात्र दोन मुलांच्या जन्मानंतर दिलीप यांचे निधन झाले. दिलीप यांच्या निधनानंतर नीना यांनी एकीकडे आपले करिअर सांभाळत दोन्ही मुलांचा सांभाळ केला आणि दोन्ही मुलं आता अभिनय क्षेत्रात कार्यरत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणती अभिनेत्री जास्त आवडते हे कमेंटमध्ये नक्की सांगा. दररोज अशा नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.